हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. कसे आहात तुम्ही? मी आशा करते की तुम्ही बरेच असाल. तर मित्रांनो, आज ब्लॉग बनवायचं कारण म्हणजे कसं आहे, तुम्हाला एक गॅसचं बद्दल गोष्ट सांगणार आहे. कारण तुम्हाला सोलापूर जिल्ह्यामध्ये हत्तूर गाव म्हणून माहीत असेल असेल तर तुम्हाला बातमी भेटला असेल काय झालं गॅसबद्दल. माहीत नसेल तर सर्च करून बघा, कळेल तुम्हाला. मोबाईलवर सर्च करा, यूट्यूबवर, आणि बातमीवर आलेला आहे गॅसच्याबद्दल. आणि इथं काय झालं होतं परवा, आमच्या साईडचं आजीनं काय केली ती गॅस चालूच ठेवली होती. एक तास दीड तास बघितलं, वास एवढं येत होतं ना, घमाघमा. म्हणजे मला माझ्या घरात गॅस चालू झाला आहे का त्यांच्या घरात चालू झालं आहे हेच कळत नव्हतं. वरती पाऊस होतं आणि वारं होतं, ते समजत नव्हतं. मी तर माझं गॅस दोन वेळा चेक केलं नव्हतं, तरी पण नंतर आजीच्या घरात जाऊन बघितले की तिचं गॅस चालू होतं, तिला माहीत पण नाही. आणि जाऊन सांगितल्यावर बघ म्हणलं तर बघितल्यावर आता म्हणते बारीक चालू होतं, बघितलं नाही, वा म्हणजे फॅन चालू होतं ना म्हणून तिला कळालं नाही म्हणून असं सांगितले आजी. तर मी कधीपासून बघितले, एक एक ते दीड तास बघत आहे, ती गॅसचं एवढं वास येत होतं ना, तिला कळलंच नाही. म्हणजे म मी एवढं घाबरलं होतं ना, कारण आमच्या माहेरी हत्तूरमध्ये एवढं डेंजर झालं होतं ना, गॅस स्फोट लई डेंजर झालं होतं. ते बातमीला आलं आहे, तुम्ही सर्च करून बघा, तुम्ही पण सावधान राहा गॅसबद्दल. स्वयंपाक झालं ना गॅस कॉक बंद करायचं डायरेक्ट, एवढं सांगायचं होतं तुम्हाला, म्हणून मी ब्लॉग तयार केलं आज. आणि तसंच मित्रांनो, व्हिडिओला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करत जावा. सपोर्ट केलं ना मला पण आधार भेटतं आणि मन माझं मनाला पण आनंद होत आहे. सपोर्ट करा प्लीज. तर चला इथंच संपूया ब्लॉग, नंतर भेटूया. Bye, take care. नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो.